मनीषाचे बाबा, आता लग्नाची तयारी सुरू करा लागेल ना आपल्याला. हा, पत्रिका गी छापायला टाकून द्या ना, आणि छापून आल्या का पटापट पटापट वाटून द्या. आता टाइमच किती राहिला, काही वाटता बापा पत्रिका, लोक दोन दोन महिन्या अगोदर पत्रिका वाटतात ना.
हो, टाकाची आहे, छापाले टाकाची आहे पत्रिका, बाद भेटते एक दोन दिवसात. आता आहे ना आपल्यापाशी वीस पंचवीस दिवस आहे, बाद चार पाच दिवसात आठ दिवसात तर मी पत्रिका वाटून टाकतो. काय टाइम लागते पत्रिका वाटाले?
आता वीस पंचवीस दिवस बाकी आहे फक्त, काही टाइम नाही राहिला. आणि माया साड्या घेवायच्या आहे, मनीषासाठी कपडे घेवायचे आहे, जवयासाठी कपडे घेवायचे आहे, ते कधी घेता आमचे कपडे? मग आम्हाला शिवायला टाइम लागल ना, ब्लाऊज घेईन जवायले कपडे शिवायला टाइम लागल. मी तर म्हणतो आजच जा, आजच जा आणि पत्रिका छापायला टाकून द्या. आणि कपडे घेवायला कधी जायचं आहे ते सांगा. मी साडी घेऊन घेतो, एक घेऊ का किती दोनच घेतो नाही का, दोन साड्या आणि एक रिसेप्शनची लागल ना, तीन साड्या. मी तीन साड्या घेऊन घेतो आणि मनीषाला एक साडी घेऊन घेऊन जवायले ड्रेस ना त्रिशाले.
मग मनीषा तर नाही ना, मग मनीषा तर तिच्या गावली आहे, मग तिला आताच कशी घेऊन देतो कपडे? आपल्या मतानं घेतं काय? तिच्याच आवडीचे घ्यावा लागन ना, जवळ जवळच्या आवडीचं घ्यावा लागन. हं? अजय बी तर आला नाही, हा फोनही केला नाही त्यानं, त्यालाही समजत नाही काय? तर वीस पंचवीस दिवस लग्नाला राहिले, आता बापच करून का सगळं सगळं बापच करून का बापावरच सगळं लोटून दिलं पोरानं तर बिलकुल फोन नाही आला नाही. आता येऊन जायला पाहिजे होतं ना त्यानं.
केलती बाप्पा, मी सकाळीच फोन केलती त्याले, तर म्हटले मी काही येतं म्हणलं, तर हो म्हणे, आता करून म्हणे, सुट्ट्या काढून म्हणे, टाकन म्हणे अर्ज, येईन म्हणे, असं म्हणे बाप्पा. तारीख नाही सांगली ह्या ह्या दिवशीच्या तर म्हणून.
बरं ठीक आहे, आता तू मनीषाला फोन कर बरं, मनीषाला बोलावून घे, जवायला बोलावून घे, त्याला बोलावून घे एका दिवसासाठी, कपडे कपडे घेऊन घेऊ आणि शिवायला टाकून देऊ त्याचे. तू बी घेऊन घे, मी बी घेऊन घेतो एखादा सूट. आणि आपलं मी अजयला फोन लावतो, तू लावली होती ना, आता मी लावतो, मी कडकच बोलतो त्याच्या संग.
हो लावा तुम्ही पहिले लावा अजयले, मग मी मग मी लावतो मग मनीषाले. लावा पहिले अजयले, त्याला बोलून घ्या.
हॅलो, हा बोला बाबा. हा, बोला बाबा वाल्या. अजय समजत नाही का तुला थोडंसं बी? हं? आता वीस पंचवीस दिवसावर लग्न आलं तर येऊन जावा, सुट्ट्या काढून घ्यावा, इकडे येऊन जावा, इकडे कामधंदे करू लागशील नाही काय? काही अरेंजमेंट करायला लागन, पत्रिका छापा लागन, पत्रिका वाटायला लागन. आता मी इकडे ग्रामपंचायत पाहू का पत्रिकाच वाटत राहू? आईला तर सांगितलं बाबा मी पुढच्या हप्त्यात येतो ना, पुढच्या हप्त्यात येतो मी. पुढच्या हप्त्यात म्हणजे कधी कधी येते पुढचा हप्ता ते सांग मले, मला वार सांग, तारीख सांग. सोमवारी सोमवारी येतो बाबा मी, हो सोमवारी येतो. हा बरं ये मग, पाहतो मी तोपर्यंत पत्रिका की छापून घेतो आणि मग तू आला का मग तू ग्रामपंचायतीत जरासा बसजो, पाहिजो, ध्यान ठेवजो, मी पत्रिका वाटायला जात जाईन. हं? बाद एक दोन दिवसात पत्रिका वाटतो मी. बरं बरं बाबा ठीक आहे, येतो मी. तुम्ही पत्रिका छापायला ठेवून द्या, देऊन द्या. आणि अजून काय कॅटरर्सचा काय ऑर्डर, काय देवाच्या मंडपचा ऑर्डर, हे सगळं देऊन ठेवून द्या तुम्ही. मीच करू का सगळं? हं? मीच पत्रिका छापाले मीच देऊ, कॅटरिंगले ऑर्डर, मंडपले ऑर्डर, सगळ्या गोष्टीले मीच करून ठेवू सगळं आयतं आयतं. आणि तू मग पुढच्या हप्त्यात येऊन काय करतो? तू काय करशील मग? ठीक आहे बाबा, तुम्हाला जेवढं जेवढं वाटते तेवढं तेवढं करा. मग मी सोमवारी आलो म्हणजे मग मी पाहतो बाकीचं काय बाकी आहे ते. ठीक आहे, ठेवू का आता फोन, मला काम आहे.
हो ठेव, कामं तर तुलेच आहे, आम्ही तरी काम तिकडे आहे इकडे. ठेव फोन, चल ये मग सोमवारी. हो बाबा ठीक आहे चला.
काय हे असं बोलणं हो? असे बोलता काय? हा तुलेच काम आहे ना, बी रिकाम टेकडं आहे, मीच करू का सगळं, तू काय करतं? चांगलं बोला प्रेमानं. तो काय फालतू जाऊन बसलाय का तिथं? तिथं शिकून राहिला ना तो, त्याच्याच कामी येईन, आपले कामी येईन.
हम्म आपल्या काय काम येईन. बरं तू फालतूच्या गोष्टी करू नको, कर मनीषाले फोन न बोलावून घे आणि चल पत्रिका छापाले टाकून देतो आणि तुमचे काय कपडे काय काय घेवायचं आहे ते घेऊन घ्या. चला कर फोन न बोलावून घे.
हो आजच चालता का मग? पत्रिका छापाले आजच टाकून दे आणि कपडे घेऊन घेऊ. हं?
हो आजच, मग शनिवारपर्यंत रविवारपर्यंत पत्रिका भेटून जाते आणि सोमवारी मग आपला बाबू येते, मग मी जातो पत्रिका वाटाले.
ठीक आहे.
हॅलो, हा ग बोल ग आई.
काय करून राहिली मनीषा?
काही नाही आई, बसली आहे मी. का आणि तू काय करत आहे? बाबाची तब्येत, तुझी तब्येत कसं आहे सगळं? आणि तिकडे थंडी कशी आहे ग आई तिकडे तुमच्याकडे?
आता मी ते बाबा बसलोच होतो, आता लग्नाच्या गोष्टी चालू होत्या, जवळच आला आहे ना आता लग्न पाच जानेवारी, तर जवळच आहे पंधरा वीस दिवस, तर त्या गोष्टी सुरू होत्या. तर त्या आणि थंडी गिंडी इकडे हाय हाय थंडी गिंडी हाय, तब्येत की आमच्या ठीक आहे. आणि मी काय म्हणतो मनीषा?
हो हो बोल बोल.
जवळ गेले का ड्युटीवर?
जायचे आहे ते, आता जाईल ते. का त्यांच्याशी बोलायचं आहे काही? बरं मी थांब आवाज देते त्यांना. अ त्रिशाचे बाबा, ओ त्रिशाचे बाबा.
अहो तात्या हिच्या संग नाही बोलायचं आहे, आवाजही देवाला लागले. आले काय?
नाही त्यांना आवाज नाही केला. काय म्हणते बोल ना मग.
आता म्हणतो आज येऊन जाता का तुम्ही? त्रिशातून जवळ तिघही जण येऊन जाता काय? आज म्हणलं आता कपडे घेवाले चाललो जाऊ, मग तुला ब्लाऊज की शिवा लागन ना, आता जवळ काय घेते कोणते कपडे घेते ते शिवा लागन ना, मग वेळेवर म्हणतील का सासऱ्यानं लग्नात कपडे नाही घेतले म्हणून म्हणतो. मी घेऊन घेतो लग्नाचे कपडे लग्नासाठी, आणि तूही घेऊन घे. हं? येतं का मग?
आतापासूनच काय काय मग मला किती साडी घेऊन देते काय?
तुले एक घेऊन देतो बाई लग्नात घालाले, लग्नात घालायची, मग हळदीसाठी रिसेप्शनसाठी तू तू एक घे. हं?
चालेल चालेल काय चालेल. अं, बरं मी बोलते यांच्याशी काय म्हणते तर, तसं मी तुला फोन करून सांगते मग. हं?
कर मग विचार लवकर आणि कर फोन लवकर, मग आम्हाला मग इथून निघाले बरं होईल, आम्हाला मोटरसायकलनं निघा लागते, आणि तुम्ही मग डायरेक्ट तिकडून अमरावतीला येऊन जा, अमरावतीला घेऊन घेऊ कपडे. हं? कसं म्हणतो?
अं, ठीक आहे मी विचारते. बरं बरं ठीक आहे मी विचारते आणि मग लगेच तुला फोन करून सांगते.
काय मनीषा काय झालं? काय कोणाचा फोन होता? काय विचारते?
अहो आईचा फोन होता तर
आईचा फोन? आई इच्छा इथं फोन करते का तुले? घरातल्या घरात फोन करते का आई? काय म्हणत होती आई हं? फोन करून?
अहो तुमच्या आईचा नाही, माझ्या आईचा, माझ्या आईचा फोन होता.
ओ हो, असं सांग ना मग, माझ्या आईचा फोन होता म्हणून. काय म्हणे तुझी आई मामीजी?
आता म्हणे की लग्नाला म्हणे आता वीस पंचवीस दिवस बाकी आहे म्हणे अजयच्या, तर कपडे घ्यायचे म्हणे त्यांना, तुमच्यासाठी, माझ्यासाठी, त्रिशासाठी, तर या म्हणत आहे ते, आज घेऊन टाकू कपडे असं म्हणत आहे, तर चलता का?
तर लग्न त्याचे आहे, आपलं आहे काय? मग एवढ्या लवकर आपल्याला काय कपडे पाहिजे? घेता म्हणा बादमंदी, वेळेवर बी घेतलं तर चालते. आतापासूनच कपडे घेवायचे म्हणते काय? तूच म्हटली काय तर आम्हाला कपडे पाहिजे लवकरच? हं? तूच म्हटली असं.
नाही हो, मी कशाला म्हणू, मी तर कपड्याची गोष्ट पण नाही केली. समोरून आईचाच फोन आला, आईचाच फोन आला आणि आईच म्हणायला लागली.
अच्छा अच्छा ठीक आहे, आईची म्हणे काय? मग काय म्हणतो, चालतं का मग? चाल चालत असन तर जाऊ, कपडे घेऊन येऊन जाऊ. हं? मग मी माझ्या ड्युटी चालला जाईन दुपारच्या.
हो मी पण तसंच म्हणते, जाऊ कपडे घेऊ आणि लागल तर मी तिथेच राहून जाणार मग. आता आता काय कशाला येऊ मी अजून, जाणंच तर आहे ना, मी तिथेच राहून जाणार आता. ठीक आहे, हं? तुम्ही येऊन जा, मला तिथेच ठेवून जा. तसे पण मी अगोदरच म्हणत होते ना की मी आठ पंधरा दिवस अगोदर जाणार म्हणून, तर आता जातच आहो आपण, तर मी राहून जाणार तिकडेच.
चाल ठीक आहे, राहून जातो. चल मग, झाली का तयारी? झाली तू तयारी? झाली तुझी तयारी? चल मग, झाली असेल तयारी तर चाललो जाऊ.
हो मी फोन करते ना आईला, जरा फोन करून सांगून देते येतो म्हणून. हं?
करून दे फोन, करून दे, सांगून दे. इकडे मग आईले बी सांगून देऊ चाललो म्हणून.
हो जाता जाता आईला सांगून देऊ.
हॅलो, काय म्हणते तो जवई?
हो ग आई, येत आहे आम्ही, आम्ही आता घरून निघतो आणि कुठे मग अमरावतीलाच येऊ का?
बरं बरं ठीक आहे, या मग, पोचा तुम्ही अमरावतीला या तुम्ही, आम्ही बी येतो अमरावतीला. पोचा मग दोघे जण, दोघे येत आहे ना?
हो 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 दोघं पण येत आहोत.
चल ठीक आहे मग ये. कुठं चालले रे अर्जुन एवढ्या थंडीमध्ये? बापा तिच्या अंगात सुटर नाही, कानाले नाही टोपर, आणि कुठं निघाले हो बापा? अरे अर्जुन कुठं? हा मनीषा, हे बॅग गिग एवढं मोठं भरून हा कुठं कुठं चालले?
सांगतो सांगतो आई सांगतो कुठं चाललो. हिच्या आईचा फोन आला होता, माझ्या सासूचा फोन आला होता.
हा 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 तर सासूचा फोन आला होता काहून काय झालं? तब्येत गी चांगली आहे ना त्याची? हं?
चांगली आहे, चांगली आहे आई, घाबरू नको, तब्येत की चांगली आहे, तसं काहीच नाही. लग्नाचा लग्न आहे ना आता, आता वीस पंचवीस दिवस तर लग्नाला बाकी राहिले.
मग आतापासूनच जाऊन बसतं का तिथं? तू ड्युटी तू ड्युटी गेली का खड्ड्यात मग? मनीषा आतापासूनच जाऊन बसतं का तिथं?
आई हो, आता काय लागते वीस पंचवीस दिवस जाले, लवकरच जाते.
आणि अर्जुन तू बी तिथंच राहशील का आता वीस पंचवीस दिवस? लग्न होय वरी आतापासून जाऊन बसतं का सासरवाडीत? काम धंदेच नाही जसे.
आई मी नाही जात, मी नाही जात, मी इले सोडून येतो, इले नेऊन देतो आणि मी येऊन जातो.
पण बाबू आतापासून अर्जुन आतापासून काय इले नेऊन देता? हा आठ दिवस राहील लग्नाले तेव्हा नेऊन देतो, आतापासून नाही. बिलकुल जाऊ नको मनीषा, आतापासून जायचं नाही बिलकुल. आतापासून तिथं जाऊन बसन काय काम धंदा. हम्म
आईने बोलावलं, आई आईने बोलावलं कपडे घेण्यासाठी, म्हणजे माझ्यासाठी आणि यांच्यासाठी आणि त्रिशासाठी कपडे घ्यायला या असं म्हटलं आईने, तर म्हणून चाललो आम्ही अमरावतीला डायरेक्ट. माझे आई बाबा पण अमरावतीला येणार आहे, तर तिथं कपडे घेणार आहोत आम्ही.
कपडे आतापासून? तू माय चाल ठीक आहे, तू माय घेईन कपडे, पण तुले आतापासून काऊन अर्जुन नाही घेणार का तुले कपडे? आता तू आईच्याच कपड्यावर राहशील काय? हम्म
एक साडी घेते ना आई, तर मग आणि यांच्यासाठी पण हे काय घेतात तर मग शिवायला उशीर लागेल ना म्हणून मग मी माझ्यासाठी माझ्या अर्जुनजी पण घेऊन हे पण घेऊन देतील मला, तिथंच घेऊन घेऊ आम्ही कपडे ना. आता मग चाललेच मी तिकडे, तर मग काय येऊ म्हटलं इकडे, तुम्ही येऊन जा लग्नाला. हं?
हो माय, एका साडीसाठी आतापासून जाऊन बसतो तिथं. हम्म अर्जुन हे पाय कडक सांगतो मी, त्या सासून बोलावलं काय कपड्यासाठी, जाय जाय आणि सोबत मनीषाला घेऊन ये, मग आठ दिवस राहील लग्नाला तेव्हा मी पाठवून.
चालन आई चालन, ठीक आहे, तू म्हणत तसं चालन, जातो आणि दोघे जातो आणि दोघे येऊन जातो, कपडे घेऊन ना येऊन जातो. ठीक आहे, आता माझ्या सासून बोलावलं तर चाललो जातो, येऊन जातो जाऊन.
हो ना, आतापासून तिथं जाऊन बसा ना बापा.
येतो आई, मग येतो, लवकरच येतो.
हो हो या, हा जा या, घेऊन घ्या कपडे आणि येऊन जा. काय पेट्रोल संपलं का हो? हा मनीषाचे बाबा पेट्रोल संपलं काय? एवढे ध्यान नाही राहत का तुमचं? का गाडीतलं पेट्रोल संपून जाते तरी तुम्ही टाकत नाही? ध्यान कुठं आहे तुमचं आजकाल आता? हम्म मी सांगलं तेव्हा तुम्ही ते पत्रिका छापाले जाऊन राहिले, कपडे घेवाले जाऊन राहिले, म्या म्हटलं म्हणून, नाही तर बसले होते थप थप पोराची वाट पाहत.
हा, पेट्रोल नाही संपलं, जाते अमरावतीपर्यंत जाते आणि वापसही येऊ शकते, एवढं पेट्रोल अजून आहे बाकी.
मग मग हे गाडी काऊन बंद पडली तर काय झालं तर? सर्व्हिसिंग करत जा गाडीची, जराशी ध्यान ठेवत जा गाडीवर. एवढीशी तर गाडी आहे, चार पायाची तर गाडी बी नाही आहे. एवढं एवढ्या दोन पायाच्या गाडीचा तुमचा धा तुमच्याकडून ध्यान नाही ठेवणं होत काय? काऊन बंद पडली तर मग ते चालता चालता?
चाबी निघाली होती कमला, दिमाग थंड ठेव, सनसन नको होऊ. चाबी निघून गेली होती म्हणून गाडी बंद पडली.
असं मग तुम्ही काय पाहून राहिले तर मग एवढ्या वेळचे तिथं?
अं, मी पाहून राहिलो का चाबी कशी निघली बा. हम्म आणि पेट्रोल आहे का नाही आहे? हाय पेट्रोल आहे, चाबी धक्का लागला होता म्हणून निघाली. चाल बस आता, चाल पटकन.
हो काय, मला वाटलं का पेट्रोलच संपलं. मला कसे बोलता काही बी जरासं झालं का कसे खाक खेकावून धावता, म्हणून मी बोलली तुम्हाला.
काऊन भांडता वा बापा कमला, काऊन रोडवर काऊन भांडता सरपंच भाऊ?
नाही व, भांडून राहिलो काय, भांडून की नाही राहिलो.
आवाज येऊन राहिले ना जोर जोरानं, एकामेकाले बोलून राहिले. मी म्हणलं का भांडताच काय बापा, काय झालं बापा म्हणलं, रोडवरच भांडून राहिले. घर जायवरी घरी जायवरी धीर नाही असंच वाटलं बापा मले.
हा नाही नाही आम्ही भांडत नसतो.
हा समजलं मले, रोडवर नाही भांडत, घरी भांडत असताना. घरी तर भांडतच असान. अ, कोणीच नवरा बायको अशी नाही आहे का जे भांडत नाही. कुठं चालले? काही पिक्चर गिक्चर पावायला चालले का बापा?
नाही व, पिक्चर पाहायचा टाइम आहे का आता? आता लग्न आलं ना वीस पंचवीस दिवसावर, आता लग्नाची तयारी करतो आता आम्ही. आता पत्रिका घे छापतो, आता पत्रिका छापायला चाललो. अजून काही सामान सुमान घेऊन घेऊ.
हो हो म्या म्हणलं होतं काल, तर परवाच्या दिवशी वा- कालच तर होय ना? नाही कालच तर तोडून आणले आपण तुरीच्या शेंगा शांताबाईच्या वावरातून.
हो कालच.
हो घेतलं का मग मनावर? जा मग गावात वाट जा, पत्रिका देऊन देता सगळ्याले.
देईन ना वा, तर तू सांगशील तेव्हाच काय देईन ना गावात, देईन नाही तर काय तर. चोनकी तिथून इथं आली. आता सांगन सगळेले. आता कमला गेली लग्नाची तयारी कराले, पत्रिका छापाले, सगळेले सांगत उठून आता हे.
आणि तुले काय गरज होती सांगायची? हं चुपचाप राहू नाही शकली असती का? हो जातो आम्ही म्हणती, पत्रिका छापायला जातो म्हणाची काय गरज होती?
मग मग काय होते तर आता काय लग्न जोडाले चाललो काय का पोरगी पाहायला चाललो? सांगाव नाही कोणाले. झालं लग्न आलं पंचवीस दिवसात, आता सांगलं तर काही फरक नाही पडत. हेच म्हणे काल पत्रिका गी छापा नव म्हणे, काही वाटता बापा काही वाटान म्हणे, अशी तेच म्हणे काल.
असं बस मग गाडीवर चाल, अजून कोणी येईन तर अजून घंटाभर बोलन काय करता, सारेले सांगत बसतं का मग? चाल बस गाडीवर, चाल पटकन, तिकडून जवळ पोरगी बी येते.
हो ना चला.
कर म्हणतो मनीषा, आता फोन करू मामीजीले, कुठंपर्यंत पोहोचल्या का घरूनच नाही निघाल्या?
हो करते.
हॅलो हा बोल मनीषा.
आई कुठे आहे तू? आम्ही पोहोचलो ना, आणि तुम्ही निघाले की नाही निघाले घरून?
अमाय पोचले काय हो? अमाय आम्ही पोचतोच आता, पंधरा वीस मिनिटात आम्ही पोचतोच.
बरं बरं आई ठीक आहे, आम्ही आहे इथं थांबलो आहो आम्ही, तुम्ही पोहोचा.
कुठं कुठं थांबले ते विचार.
हो कुठं कुठं थांबले बाई मनीषा, कुठं थांबले तुम्ही? आम्ही डायरेक्ट तिथेच येतो मग.
अन कुठ कुठं थांबलो आपण?
ही देवराणी फॅशन दुकान.
हो आई आई हे आहे ना मोठं दुकान आहे ना होलसेल देवराणी फॅशन, या दुकानासमोर आहो आम्ही.
असं असं हा बरं बरं ठीक आहे, आम्ही येतोच आता. ठेव फोन. ठेवतो, आम्ही वीस एक मिनिटात पोहोचतोच.
बरं ग आई ठीक आहे, या तुम्ही पोचा.
आपलं आणि तुझ्या गावचं अंतर सेमच तर होतं, मग एवढा उशीर लागते का त्या इथं पोहोचायला? आपण पोहोचून गेलो.
तुमची गाडी फास्ट चालते, त्यांची गाडी थोडी, माझे बाबा हळूहळू गाडी चालवतात एकदम चाळीसच्या स्पीडनं, म्हणून. तुमची गाडी तुमची गाडी कोणत्या स्पीडनं आली?
आपण बिंदासच चालवतो आपण, आपली ड्रायव्हिंग तशीच आहे. तुला धक्का लागते का? हा बिलकुल धक्का तरी लागते का गाडीवर बसतं तेव्हा?
आ, हो शांताबाई, हे इले शायनी इले कमलाले नाही सांगितले आज कापूस चाले गेलती मी सांगाले, गेलती मी तिच्या घरी, घरी नव्हते ते दोघंही नव्हते घरी, कुलूप लावून होतं घराले. कुठं गेले काय माहीत. हम्म कुठं गेले बाप्पा? हा अजून तर कुठं नाही तेव्हा तर कुठं जात नाही, घरातल्या घरात तर राहते, गावातल्या गावात कुठं जात नाही ना येत नाही. आज कुठं गेली बाप्पा?
अव ते मला माहित आहे, लग्नाच्या पत्रिका छापायला गेली, कपडे लत्ते सामान सुमान घेवाले. आता लग्न आलं ना पंचवीस दिवसावर तिच्या पोराचं, तर तयारी करायला गेली, लग्नाची तयारी करून राहिली आता. ते सामान सुमान कपडा लत्ता पत्रिका छापणं हे ते भेटले होते मला दोघही जण.
असं काय? हा, आता आता तू म्हणली म्हणून अं, मुन्नी तू म्हटली म्हणून चेवायला वाटते आता नाही?
हो ना, मी इकडे येऊन राहिली होती तर दोघंही होते बापा रस्त्यावर उभे. तर विचारले कुठं चालले हो म्हटलं, चालली म्हणे. म्या म्हटलं बी तरी म्या म्हणलं म्हणून तुले आता होस आला म्हटलं, तर असं थोडी आहे म्हणे, अशी तशी म्हणे बापा.
हम्म आपल्या जीवाला तर एवढी हुशार समजते ते तर मी काय हाव ना काय नाही. लागली तर सरपंचाची बायको आहे, कोण्या पंतप्रधानाची नाही ना राष्ट्रपतीची नाही होय, तरी एवढी समजते स्वतःले मी काय हाव ना काय नाही बापा. राहू द्या व, राहू द्या, ज्याला जसं समजायचं समजू द्या. हा स्वतःच्या जीवाले कोणी बी कमी नाही लेखत. हम्म सगळे आपापल्या जीवाले चांगलंच म्हणते काय, पण एवढं बी खूपच थोडस बोललं का सनकनच होते बाबा. हा थोडस बोललं का सनकनच होते. आणि शांताबाई तुला सांगू, बोलते तेच मी बोलन माझ्या शब्दावर बोलते ते, मी तर बोलत नाही तिच्या संग, ते माझ्या संग बोलायले होते. अहो गंगा गावगाड्यात राहावं लागते, एकामेकाच्या तोंडावर तोंड पडते, तर असं चालते काय हो असं फालतू कुलूप लावून ठेवणं तोंडाले. हा बोलत जाय, झगडे भांडण होतच राहते लेखाले, धरून ठेवा लागते का एकच गोष्ट मनामध्ये. पण एखाद्या वेळा ठीक आहे हो शांताबाई, बार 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 घडी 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 हमेशा तिच्या संग होत राहते माय. आता नाही बोलत मी तिच्या संग, आता मी पत्रिका बी देईन ना, मी तिच्या पोराच्या लग्नाला नाही जाणार का कायलेच नाही जाणार, मी येईनच ना बिलकुल. मी मा घरीच जाईन, नाही तर मी चालली जाईन मा भावाच्या घरी, नाही तिकडे म्हणून.
नाही व, अशी नको करजो हं. आ एकामेकालेच कामी येतो आपण.
हो हो गंगा अशी करजो नको, अशी भूल करूच नको तू. नाही काही तर थोडशासाठी तरी येजो, तोंड दाखवून चालली जाजो, जास्त नको बसजो, पण लग्नात येजो.
अजून कट्टर भांडण ठेवता काय व? भांडणं होतेच आहे, चालतेच आहे. हा काम पडलेले ते तुझ्या कामी पडन, काम पडलेले तू तिच्या कामी पडशील.
मला नाही गरज तिची. आहे शांताबाई आहे, लय लोक आहे गावामध्ये, ते एकटीच आहे काय, तिले नाही माही गरज, मला नाही तिची गरज, जाय तिकडे. टाइम सांगून नाही येत गंगा, तू म्हणतो ना त्याची गरज नाही पडत, या असा टाइम येते ना तर त्याचीच गरज पडते, कोणी थांबत कोणी राहत नाही त्याच्याशिवाय. तर मग अशी समजूच नको का एवढे लोक आहे ना मला त्याचीच काय गरज, तिचीच काय गरज, टाइम सांगून येत नाही म्हणून म्हणतो. मग काय मी काय हाजी हाजी करायला जाऊ का तिची, उलटी सीधी बोलते मला ना. नाही तशी नाही म्हणत हाजी हाजी कर म्हणून, पण थोडेसे तर लग्ना वग्नात थोडेसे ये जो, एवढी एवढे हे नको ठेवू, दुश्मनी नको करू. बरं ठीक आहे, आता तुम्ही म्हणता तर येईन मी लग्नात गिग्नात येईन.